एक एक महत्त्वाची बातमी, सातारा लोकसभा जागा राष्ट्रवादी काँग्रेसनं भाजपला सोडल्यानं राष्ट्रवादी काँग्रेसला राज्यसभेत एक जागा जास्त मिळणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळतेय. सातारा लोकसभा एकोणीसशे नव्याण्णव पासून राष्ट्रवादी काँग्रेस या ठिकाणी निवडणूक लढवते. मात्र आता ही जागा भाजपला सोडल्यामुळे राज्यसभेत राष्ट्रवादी काँग्रेसला एक जागा जास्त मिळणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळतेय. अधिक माहिती जाणून घेऊ, आमचे प्रतिनिधी गणेश कवडे सध्या आपल्या संपर्कात आहेत. गणेश, काय अधिक तपशील?
तन्मय, नक्कीच जे राष्ट्रवादीची जी जागा होती ती आता भाजपला देण्यात आलेली आहे आणि याच जागेच्या विरोधात नाशिकची जागा दिली जाईल असं सांगितलं जात होतं. मात्र नाशिकच्या जागेवर छगन भुजबळ यांनी स्वतः पत्रकार परिषद घेऊन माघार घेतलेली आहे आणि त्यामुळेच साताऱ्याच्या जागेच्या ऐवजी एक राज्यसभेची जागा आहे ती ajit pawar गटाला दिली जाईल असं देखील आपल्याला सूत्रांकडून माहिती मिळते. त्यामुळे राष्ट्रवादीच्या कोट्यामध्ये एक राज्यसभेची जागा ऍडिशनल पाहायला मिळणार आहे.
नक्कीच, धन्यवाद गणेश आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.